फुटी करणाऱ्या दलालांच्या सरकारचं, अरे पेपर फुटी करणाऱ्या दलालांचं, भारत माता की.
नोकरी भरती परिषदेत झालेल्या पेपरफुटी प्रकरणी न्यायालयाच्या निगराणीखाली विशेष चौकशी समितीची स्थापन करा, आम आदमीची मागणी. राज्यात जवळपास सर्वच स्पर्धा परीक्षांचे पेपर फुटण्याचे जवळपास रोजचे झाले आहे. पेपर फुटी प्रकरणात आम आदमी पार्टीने आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या तरुणांनी आंदोलन केल्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुठलेही ठोस आश्वासन आंदोलनाच्या शिष्टमंडळाला दिलेले नाही. यामुळे आम आदमी पार्टीने राज्यभर आक्रोश मोर्चा काढून सरकारचे लक्ष वेधले. अजित फाटके पाटील, कार्यकारी अध्यक्ष, आम आदमी पार्टी महाराष्ट्र. हमखास सरकारी नोकरी मिळत असलेल्या स्पर्धा परीक्षांच्या तरुणांनी आज कोणाकडे न्यायाची अपेक्षा करायची असा प्रश्न आम्ही सरकारला विचारत आहोत. जर हे पेपर फुटीचे प्रकरण यापुढेही चालू राहिले तर आम आदमी पार्टी उग्र आंदोलन करेल असा इशारा आम्ही सरकारला देतोय. देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री असताना सुद्धा या महत्वाच्या पेपर फुटी प्रकरणावर कुठल्याही प्रकारची कठोर कारवाई अजून तरी फडणवीस यांनी केलेली नाही. त्यामुळे त्यांच्या भूमिकेवर संशय निर्माण होतोय असा स्पष्ट आरोप आम आदमी पार्टीचा आहे. या संबंधीचे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांना देण्यात आले. आम आदमी पार्टीने सरकारकडे पुढील मागण्या केल्या आहेत. एक, सदोष तलाठी भरतीची परीक्षा रद्द करून तलाठी तसेच सर्व परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी तर्फे घेतल्या जाव्यात. दोन, नोकर भरती परीक्षेत झालेल्या पेपर फुटीची चौकशी करण्यासाठी ताबडतोब माननीय न्यायालयाच्या निगराणीखाली विशेष चौकशी समितीची स्थापना करून पुढील पंचेचाळीस दिवसात समितीला अहवाल सादर करावयास सांगावा. तीन, पेपर फुटीच्या विरोधात कठोर कायदे करावेत. पेपर फुटीतील गुन्हेगारांना जन्मठेपेची शिक्षा व दहा कोटी इतका कठोर दंड आकारण्याचा कायदा बनवावा. पाच, सरकारी नोकऱ्यांचे कंत्राटीकरण कायमचे रद्द करण्यात यावे. आम आदमी पार्टीच्या आक्रोश मोर्चात राज्यातील आम आदमी पार्टीचे संघटन मंत्री नाविंदर अहुवालिया, राज्य मीडिया प्रमुख चंदन पवार, पदाधिकारी योगेश कापसे, शिरीष उगले, स्वप्नील घिया, अभिजित गोसावी, प्रदीप लोखंडे, चंचल सोनवणे, पद्माकर आहिरे, बाळासाहेब बोडके, अमित यादव, आदेश करपे, रितेश सोनवणे, यश डांगळे, नूतन कोरडे, विकास पाटील, चंद्रशेखर महानुभाव, अमर गांगुर्डे, दीपक सरोडे, अल्ताफ शेख, कलविंदर गरेवाल, राज कुमावत व इतर कार्यकर्ते, स्पर्धा परीक्षा देत असलेले विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.